आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी. मुंबई महानगरपालिका निवडणुकीतील दहिसर मागाठाणे विधानसभा मतदारसंघ प्रभाग क्रमांक 3 मधील समाजवादी पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय चौथीप्रसाद गुप्ता यांची दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी त्यांच्या हजारो समर्थकांसह भव्य प्रचार रॅली संपन्न झाली. तसेच चौथीप्रसाद गुप्ता हे सध्या महानगरपालिका निवडणूक रणधुमाळीत सर्वात आघाडीवर दिसत असून त्यांना मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. यावेळी आमच्या प्रतिनिधीने त्यांची घेतलेली दर्जेदार मुलाखत आता आपण ऐकूया MM न्यूज अर्थात maymauli news चॅनलसाठी. विकास वाटुडेसह राहुल जाधव, मुख्य प्रतिनिधी, मुंबई.
नमस्कार मित्रांनो, maymauli news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आहेत मागाठाणे विधानसभा येथून. आपल्या समोर आहेत समाजवादी पार्टीचे चौथीप्रसाद गुप्ता, अधिकृत उमेदवार. त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार गुप्ताजी, जे आपण वार्ड क्रमांक 3 मधून जे उभं राहणार आहेत, आपलं विजन काय आहे?
बघा, हे महानगरपालिकाचं इलेक्शन आहे आणि आपला इथे जो विभाग आहे आमचा केतकीपाडा, धारगाडी, वाघदेवी नगर, संत ज्ञानेश्वर नगर आणि त्यामध्ये SRA खूप मोठा प्रभाग आहे, शांतीनगर. यामध्ये जे गेला नगरसेवक आहे त्यांनी काहीच कामं केले नाही. लोकांची जी समस्या आहे जसं तसंच आहे आणि हे सर्व लक्षात घेऊन आम्ही हे काम ह्या इलेक्शन मधून लढण्याचा प्रयत्न करीत आहोत.
लाईट, पाणी आणि भरपूर समस्या आहेत तुमच्या विभागात, त्याच्याविषयी?
आमच्या विभागात भरपूर समस्या आहेत. जसं आमचं वन विभागाचा प्रश्न आहे, त्यामध्ये लोकांना लाईट आणि पाणी मिळत नाहीये आणि तसंच गटारीचं पण समस्या आहे आणि लोकांना जेवढं बाथरूम पाहिजे, जसं या ठिकाणी आमच्या वार्डामध्ये जे लोक राहतात त्या राहण्या एवढं त्या लोकांना बाथरूम सुद्धा नाहीये आणि तसंच सफाईचे पण खूप दुर्दशा आहे. जसं आपलं शांतीनगरला आम्ही जाऊन बघितलं, SRA आहे, त्या SRA मध्ये SRA building असून त्याच्या खाली जे कचरे आहे 2-2 3-3 दिवस असं पडून राहतं. महानगरपालिकावाले किंवा नगरसेवकने तिथे लक्ष देत नाही. हे सर्व काम आपण लक्ष देऊन करणार आहे.
महानगरपालिकेमध्ये जे आपण फंड भरतो तसं ते वार्ड क्रमांक 3 ला भेटत नाही असं काही लोकांचं म्हणणं आहे. याच्या बाबत काय आपलं म्हणणं आहे?
फंड भेटतं की नाही भेटतं हे तर आम्हाला माहित नाही, कारण की काय असतं जेव्हा जे सरकारमध्ये असतो, जसं की आज भारतीय जनता पार्टी आणि शिंदे यांची सरकार असेल तर त्यांचं जे नगरसेवक आहे त्यांना फंड भेटतं. बाकी समजा अदर पार्टी, दुसऱ्या पार्टीचा कोण नगरसेवक असेल तर त्याला काम करण्यामध्ये हे लोक अडचण आणतात, हे आम्ही ऐकलं आहे. पण खरी स्थिती काय ते तिथे गेल्यानंतर मला समजेल.
या वॉर्डामध्ये विकास झाला नाही असं प्रत्येक लोकांचं म्हणणं आहे, याच्यावर आपलं काय?
वार्डामध्ये विकास झाला नाही, कारण की जो नगरसेवक होता त्या लोकांनी लक्ष दिलं नाही, त्यांनी विकास केलाच नाहीये आणि त्यांना मला वाटतं विकासमध्ये इंटरेस्टच नव्हता. फक्त त्यांना जे दुसरे धंदे काम असतात त्यामध्ये त्यांना टाइम पास होत होता.
धन्यवाद साहेब.
महाराष्ट्रातील सत्य, निष्पक्ष व ताज्या बातम्यांसाठी पहा maymauli news channel आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.